आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. सामाजिक, राजकीय आणि पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे गेल्या अनेक वर्षापासून ओम साई विकास प्रतिष्ठान व बीबीसी फिल्म्स प्रोडक्शनच्या वतीने साई कलारत्न समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. यावर्षी होणाऱ्या पुरस्कारासाठी तीर्थक्षेत्र रेणुका माता मंठा मतदारसंघातील मंठा या गावातून पत्रकारिता व सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या श्री रमेश राजेभाऊ खराडे पाटील यांना साईबाबांची पुण्यनगरी शिर्डी येथे साई कलारत्न समाजभूषण पुरस्काराने व उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दिनांक तीन मे रोजी शिर्डी येथील सिद्ध संकल्प येथे ओम साई विकास प्रतिष्ठान व बीबीसी बीबीसी फिल्म प्रोडक्शनच्या वतीने पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सुदाम कचरू संसारे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून किशोर कालाड, उत्तम पाटील, साई वासनिक, सतीश खांडविलकर, काळूराम ढोबळे, सोपानराव निर्मळ, डॉक्टर रवींद्र पाटील, डॉक्टर अजय वारुळे, सीमा सपकाळ आदी मान्यवर उपस्थित होते. सामाजिक, राजकीय, चित्रपटसृष्टीतील आणि पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गेल्या अनेक वर्षापासून ओम साई विकास प्रतिष्ठान व बीबीसी फिल्म्स प्रोडक्शनच्या वतीने साई कलारत्न समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. यावर्षी साईबाबाच्या पावनभूमी चित्रपटसृष्टीतील मान्यवरांच्या हस्ते श्री रमेश खराडे पाटील यांना साई समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी सुनंदा सूर्यवंशी, राजा भालेराव, राजू शेठ, प्रतीक्षा सरकटे व कुमारी शीतल वाहक, संजय ठाकरगे, राजेश काळे, सलीम सौदागर, बाळासाहेब बोराडे, गोरख भंडारी, मधुकर बनसोडे, पांडुरंग गोरे, वजीर शेख, शामराव अर्चना परदेशी आदी मान्यवर उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.